तिसरी त्याहून महत्त्वाची गोष्ट ही की मी कोल्हापूरला आमची भांडणं झाली आहेत म्हणून जात नाही.
मला पैसे आलाय.
दाखव. हो, प्राईस मिळालं. त्यांचं काहीतरी स्पेशल असं चाललेलं आहे ज्यामध्ये आम्हाला अडथळा करायचा नाही. आणि हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या इथं खूप जास्त क्लॅरिटी येते आमच्या इथं, म्हणजे फोटो पॉईंट आहे हा. आणि वहिनींच्या इकडे काय चाललंय बघा, काय बनवताय वहिनी?
खिचडी मूग डाळीची.
मूग डाळीची खिचडी.
हम्म.
आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी थोडक्यात शेअर करतो आम्ही. आता काय काय ते सांगतील वहिनी.
जिरे जिरे टाकायचे, तेल टाकलेलं अगोदर.
आफ्टर लॉंग टाइम वहिनीच्या हातची खिचडी. आणि ही याचा उगम कुठून झाला वहिनी?
आई आई हम्म.
लयच भारी बनवते ते आई. आणि याच्यात वहिनीनी जिरं आणि तेल टाकलंय, ते तडतडलं की त्याच्यात आळंदीची पत म्हणतात ना तो प्रकार, पण आमच्या सगळेच आवडीने खातात.
डाळ आणि तांदूळ. हम्म. हम्म. छान येते का नाही?
राव गावरान हळद आहे की मग. जेव्हा मी म्हणजे बालाजीला गेले ते स्त्री पाचव्या महिन्याचा पोटात होता आणि नवस फेडायला गेलेलो आम्ही बालाजीला. आणि तिथं जेव्हा आपण तिथं दर्शनासाठी असतो ना तर तिथंच आपल्याला जेवायला वगैरे असतं. जे जे बालाजीला गेलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा अनुभव कसा होता ते. आणि मग ते खिचडी वगैरे त्याची टेस्ट ही जी आहे ना ती सेम तशीच लागते का कोणास ठाऊक, मला तर खूपदा वाटतं ते. आता याच्यात पाणी ॲड करतात वहिनी, म्हणजे एकदम अशी ती लिक्विड झाली पाहिजे. तर तुम्ही कशी बनवता मुगाच्या डाळीची खिचडी ते सांगा. तांदूळ डाळ समसम प्रमाणात आणि पाणी भरपूर सारं आणि सिंपल, म्हणजे लसूण नाही, कांदा नाही किंवा मग काहीच नाही, नुसतं जिरं मोहरी आणि त्याच्यामध्ये येस, एवढं सिंपल आणि साधी आहे.
नुसतं जिरे, मीठ आणि हळद.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर तुपाची धार घेऊ शकता.
हम्म.
सो अशा पद्धतीने आमच्यात ही daily बनते. तर इथं पिल्लू आहे, असं असं शूट असतं आमचं, लेकरं बाळं घेऊन. गाणे छान छान चालू आहेत तिकडं वहिनींचे आणि गाणे छान छान चालू आहेत म्हणलं आज. आणि या बाजूला तुम्हाला जो गाऊन दिसतोय ना तर त्यासाठी खूप सारे कमेंट्स आलेले की वर्षा कुठून घेतलाय, ऑनलाईन घेतला असेल तर लिंक दे. तर तो ऑफलाईनच घेतलेला आहे, मुरुडमधनं आणलाय आम्ही. आणि थोडासा कफ्तान टाईप आहे, पूर्ण कफ्तानसारखा नाही आहे तो, वेअर केल्यानंतर लुक थोडासा येतो तसा. आणि बऱ्याच कमेंट आहेत की दादा अजून कसं काय आले नाही, ते एवढे दिवस यावेळेस कसं काय राहिलेत वगैरे, काय नेमकं कारण, तुमची भांडणं झाली आहेत का? तर त्याविषयी आपण व्लॉगच्या एंडिंगला सविस्तर बोलू. सगळंच काही मी त्याच्यामध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. पिल्लू झोपली आहे तोपर्यंत आता मी फेसवॉश वगैरे करून घेतलं आणि स्किन केअर routine करत करत तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तर आता लग्न सराई सुरू होते आणि माझ्यासुद्धा रिलेटिव्समध्ये बरेच सारे लग्न आहेत जे मला अटेंड करायचे आहेत. मी सनस्क्रीन अप्लाय करते.
तर बघा, फेस वॉश लावल्यानंतर लगेचच मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे सुद्धा गरजेचं आहे. सनस्क्रीन कधी स्किप करायचं नाही. थंडीचे दिवस आहेत आणि याच्यामध्ये स्किन केअर करणं खूप जास्त गरजेचं आहे, पण तेवढंच ते हेक्टिक सुद्धा होऊन जातं. आणि जर आपण स्किन केअर नाही केलं तर मग स्किन ड्राय होते आणि हायड्रेट नसेल स्किन तर मग जो मेकअप आहे तो पण व्यवस्थित बसत नाही, पॅची दिसायला लागतो. तर बऱ्याच साऱ्या माझ्या मैत्रिणी कमेंटमध्ये बऱ्याचदा विचारत असतात की तुझं सध्याचं स्किन केअर routine काय आहे. तर माझं स्किन केअर routine अगदी साधं सिंपल आहे आणि माझ्यासाठी जे वर्क करतंय ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी छोट्या छोट्या काही टिप्स आहेत. बऱ्याच जणींना माहिती असेल की मी खूप अगोदरपासून क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स यूज करते. क्युअर स्किनवरती जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते आपल्याला फक्त स्किन केअर प्रोडक्ट्सच देत नाहीत, तर त्यासोबत डाएट चार्ट सुद्धा प्रोव्हाइड करतात. ते आपल्याला सांगतात की आपण किती प्रमाणात पाणी पिलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ती पिंपल्स ॲक्नेचा प्रॉब्लेम असेल तर तो कसा कमी करायचा किंवा मग कोणतं डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं, जे मी प्रिव्हियस व्लॉगमध्ये तुम्ही जर चेक केलं तर ते सुद्धा शेअर केलेलं आहे. अगोदरचे जर माझे व्हिडिओज पाहिले तर मला खूप सारा पिंपल्स आणि ॲक्नेचा प्रॉब्लेम होता तेलकट त्वचा असल्यामुळे, परंतु आत्ता जर तुम्ही डिफरन्स बघत असाल, जर एखादा फोटो असेल तर मी इथं लावेन, खूप फरक पडलेला आहे. हे मी खूप दिवसांपासून यूज करते. ओव्हरनाईटमध्ये काहीच बदलत नसतं. कुठलेही प्रोडक्ट्स असू देत ते तुम्ही अगदी सिन्सिअरली daily बेसिसवर यूज करत असाल तरच त्याचा रिझल्ट येतो. जादूसारखं असं नाही की लगेचच यूज केलं आणि रिझल्ट आला, असं होत नाही. मला दाखवते की मी कोणकोणते क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स सध्या यूज करते ते. सगळ्यात अगोदर हे फेस वॉश जे माझं सगळ्यात जास्त सध्या तरी फेवरेट आहे, फोमिंग फेस वॉश आहे आणि माझी स्किन ऑइली असल्यामुळे माझ्या स्किनला सुटेबल असंच त्यांनी ते प्रोव्हाइड केलंय. त्यानंतर हे आहे क्युअर स्किनचं मी आत्ता यूज केलेलं सनस्क्रीन, म्हणजे S P F thirty plus plus आहे, त्यामुळे मला हे जास्त बरं वाटतं. सिबम कंट्रोल हायड्राजेल आहे आणि ही आहे अँजेलिक क्लिअर क्रीम. हे सगळे प्रोडक्ट्स मी जेव्हापासून यूज करायला लागले स्किन छान हायड्रेट आणि तुकतुकीत राहते, त्यामुळे मग मेकअपसाठी आपली स्किन छान तयार राहते. जे नवीन आहेत आणि ज्यांना माहिती नाही क्युअर स्किनविषयी त्यांच्यासाठी सांगते. क्युअर स्किन हे एक डर्मटॉलॉजिस्ट डॉक्टर बेस्ड ॲप्लिकेशन आहे ज्याच्यावरती तुम्ही तुमच्या स्किन आणि हेअरशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचं सोल्युशन मिळवू शकता. जेव्हा केव्हा आपण बाहेर डॉक्टरांकडे कन्सल्टेशन घेत असतो त्यावेळी आपल्याला जेव्हा पुन्हा फॉलोअप वगैरे असतो तर त्यासाठी सुद्धा आपल्याला पुन्हा फीस पे करावी लागते. शिवाय जे काही आपल्याला प्रोडक्ट्स त्यांनी सांगितले त्याचे वेगळे पैसे द्यावे लागतात. पण इथे तसं नाहीये. इथे फक्त तुम्हाला प्रोडक्ट्सचे पैसे पे करायचे, डॉक्टरांची फीस वगैरे द्यायची काहीच गरज नाही. तर तुम्हाला सुद्धा जर वाटत असेल की आता लग्न सराईसाठी मेकअप छान खुलून दिसायला हवा तर स्किनची काळजी घ्यायला आत्ताच सुरुवात करा. आणि त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्युअर स्किनची लिंक देते, तिथे जाऊन ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. इन्स्टॉल केल्यानंतर तिथे जे काही तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते तुम्हाला काही प्रश्न विचारतात आणि तुमचा स्किन कन्सर्न जो आहे तो तुम्ही खरा खरा सांगितल्यानंतर तुमचा एक फोटो वगैरे तिथे तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यानंतर ते तुमच्या स्किनचं अनालिसिस करून तुमच्यासाठी खास असं कस्टमाइज किट तुमच्या घरच्या ॲड्रेसवर अगदी तीन ते चार दिवसांमध्ये प्रोव्हाइड करतात आणि ते आपण सिन्सिअरली जर फॉलो केलं तर खरंच खूप छान असे रिझल्ट्स येतात. माझ्यासाठी तर हे खूप छान वर्क करते. Cureskin ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझा जो Coupon code आहे varsha hundred जो स्क्रीनवरती दिसतोय तो वापरल्यानंतर तुम्हाला शंभर रुपये ऑफ मिळणार आहे. लगेच जा आणि येत्या लग्न सराईसाठी तुमच्या स्किनची काळजी घेण्यासाठी Cureskin हे ॲप डाउनलोड करा आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडनं तुमच्या स्किनसाठी बेस्ट असं सोल्युशन मिळवा. चला आता मी माझ्या routine ला लागते. बुक असल्यामुळे मग आम्ही ॲपल पार्टी करतोय दोघी आणि इतका गोड आहे ना, कधी कधी खूप छान जातीवंत लागतात बरं का क्वालिटीचे, आणि कधी कधी दोन किलो आणले ना ते हिरवे हिरवे टेस्ट आला भया.
आले आले.
अरे वा, रेडी झाली आहे खिचडी गरमागरम. गुरुजी पण आलेत आता. शर्ट छान दिसाय.
नाही का सुमा आराध्यातल्या बाबू पणजी महिना तर या बघितलेलं नाही.
हा, चल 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 चल, आ चला चला.
आताच बघायली ते तो.
आज अक्का असती तर किती भारी वाटलं असतं.
हा, आता असते तर
कसला आनंद असता तिला.
हम्म.
हिला दुसरं बाळ झालेलं तिला गगनात मावलं नसतं.
मग लय आवड झाली.
स्त्री झाला का तवाच म्हणली माझं सगळं हारलं आता.
हम्म. उदी म्हणत होती हिला.
हो हिन
सारखंच मिठी होती.
हा, अजून एक उदी होती.
हिन म्हणायची त्याला.
एक आहे बस आहे असं. आणि ती पहिल्या वेळेस मी माझं असं असायचं की ना आधी पायावर उभं राहायचं,
हम्म.
हा हा हा.
परीक्षा देत होते मी.
हम्म.
हम्म एमपीएससीची.
मग माझं म्हणणं माझा निकाल लागला की मग पुन्हा होऊ देऊ.
हम्म
आणि तिची मिठी
नाही पण ना बेजारी होती की दोन दोन लेकरां ती
हा
मग लय सांभाळायचं का सोपं आहे का?
होती. हा हा, नाही
हा
बेजारी होती
नाही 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 नाही.
महागाई कसली आहे पुन्हा आधू
पण आकाला वाटत अजून एक हो
हा आकाला लय वाटत होत.
शिजर
पण ती फुल्यासारखं मुलगी झाली चांगली.
ती लय जागा सवास लय.
झाली.
मी तर तेव्हापासून
हा.
अगं बाय प्रत्येक जण पोट बघल ती म्हणायचं मुलगाच होते, मागून तर ओळखू पण यायचं नाही प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि पुढं असं होतं चेहरा सगळा असा सुकलेवणी.
सगळी म्हणायची पोर पोराचंच पोट आहे, पोराचंच पोट आहे.
हम्म.
नवलच झालं.
तर आता बऱ्याच दिवसांपासून काही कमेंट सातत्याने येत आहेत की हे इथं काय बाय
मला फर्स्ट रँक आलाय
दाखव, हो प्राईस मिळालं कशामध्ये,
वर्ड्स मध्ये. अ, अ, त- ती सर होते ना ह्या स्कूलचे प्रिन्सिपल, ते आलेले आणि म्हणलेलं अ, त्या मंडेला अगोदरच्या, आणि जे जे वर्गात सगळ्यात जास्त पॉईंट्स असतील त्याला एक एक पेन मिळणार. आणि मग अ, माझ्या वर्गात सगळ्यात जास्त वर्ड्स होते हंड्रेड, म्हणून मला मिळालं प्राईज.
हो का? Keep it up.
आणखी अभ्यास करायचा बरं का, करतोस अभ्यास आता?
हम्म हम्म हम्म.
आणि बाळ उठल्यास मला सांगा, मी थोडंसं आलेच बोलू ना. तर बघा, श्रीचं ना म्हणजे ते वर्ल्डचं काहीतरी कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये फर्स्ट रँक आला म्हणून तो खूप खुश झाला. साहजिकच आहे, प्रत्येकाला वाटतंच की नाही का म्हणजे आपलं कौतुक झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण जर म्हणजे प्रयत्न करत असू तर त्यासाठी ॲप्रिशिएशन मिळाल्यानंतर अजून छान वाटतं आणि कौतुकाची थाप पाठीवर पडली की मग अजून जोमाने आपण ते काम पुढे कॅरी ऑन करत असतो. तर असं मागच्या काही दिवसांपासून सातत्याने ही कमेंट येते की वर्षा दादा कसं काय येत नाहीयेत आणि श्रीच्या बाबांना नेमकं काय झालंय की म्हणजे एवढ्या दिवसांपर्यंत ते कसं काय तिकडेच राहिलेत आणि मध्ये आधे पण येणं नाही, कसं काय, का तुझं त्यांचं काही भांडण वगैरे झालंय का, किंवा मग बऱ्याचदा असतं ना की नवऱ्यासोबत छोट्या मोठ्या गोष्टींवरनं भांडणं झाली आणि मग ते रुसवा वाढत जातो आणि मग त्यामुळे परत पॅचअप कुणी करायचं हा विषय असतो आणि त्यामुळे मग तुम्ही बोलत नाही आहेत का. तर प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर भांडणं आमचीही होतात, भांडण होत नाही अशातला भाग नाही, खूपदा होतात, आत्ताही होतात, आणखी थोड्या वेळाने फोन आला तरी सुद्धा होतात. पण भांडणं झाल्यानंतर मी जसं या अगोदर सांगितलं की त्या त्या दिवशी ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न असतो, किती जरी मोठी भांडणं झाली तरी सुद्धा. कारण जेव्हा आपण बोलतो ना गोष्टी तर त्यावेळी बऱ्याच म्हणजे आपले जे गैरसमज समज असतात ते दूर होतात आणि त्याच्यामुळे मग आपल्याला क्लिअरिटी येते की नाही हे असं नव्हतं तर हे असं होतं आणि मग तो विषय तिथेच थांबतो, ते भांडण त्या दिवशीच आम्ही मिटवतो आणि नव्यानं नवीन दिवसाची सुरुवात दररोज करतो. तर ते आम्ही अगोदरच स्वतःला एक अट घालून घेतलेली आहे म्हणायला हरकत नाही. तर आत्ता आमचं दोघांचं भांडण झालंय आणि म्हणून ते इकडं येत नाहीत अशातला अजिबात भाग नाहीये. आणि हा, काही जणींनी असंही म्हटलं की वर्षा आणि म्हणजे दादा पण इकडे येत नाहीयेत, तुझ्या सासरचं पण कुणी इकडे येत नाहीये आणि बाळाला मधून अधून बघायला जवळ आहे लांबचं ना, तरी पण काय येत नाहीत सासरची मंडळी. शिवाय दादा पण आता येत होते ते पण यायचे कसं काय बंद झाले का, तुमचं त्यांचं काही बिनसलंय का, किंवा मग काही भांडणं वगैरे झालेत का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बाळाला तीन महिने झालेत तर मग आता तू कोल्हापूरला कधी जाणार आहेस की दादा घ्यायला कसं काही येत नाहीयेत किंवा बाळाला ॲटलिस्ट भेटायला पण काय येत नाहीयेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी थोडक्यात देते बघा. सध्या एक अशी गोष्ट आहे जी मी सध्या डिस्क्लोज करू शकत नाही, पण त्या दृष्टीनं त्यांची वाटचाल सुरू आहे आणि त्यामध्ये मी डिस्टर्ब करणं मला वाटतंय की त्यांच्या ह्याच्या दृष्टीनं ते चुकीचं असेल. त्यामुळे मग त्यांना आम्ही असं हे केलं की बाबा तुम्हाला एका विशिष्ट गोष्टीमध्ये एका विशिष्ट उंचीपर्यंत पोहोचायचं आहे तर मग आमचा family म्हणून तुमच्यासोबत सपोर्ट नेहमीच आहे आणि तो असणारच आहे. परंतु त्यामध्ये म्हणजे असं कुठेतरी व्हायला नको की त्यांना आमच्यामुळे डिस्टर्ब किंवा या सगळ्या गोष्टी, कारण की तुम्ही कुठल्या तरी एका प्रवासात असता त्यावेळी इन बिटवीन जर तुम्हाला कुणी सतत रोकटोक करत असेल किंवा तर मध्येच बाळ उठल्यामुळे मग मी पटकन खाली जाऊन आले, तिला शांत केलं, ती आता छान खेळतीये. नंतर मग आता कंटिन्यू करते. तर बघा, कुणाचाही कुठलाही एखादा म्हणजे कुठलं क्षेत्र कोणतंही असू देत आणि तो त्याचा प्रवास त्याच्या यशाच्या दिशेने सुरू असेल तर त्याच्यामध्ये आपण रोकटोक करणं किंवा आपला डिस्टर्बन्स होणं ह्या गोष्टी मला तरी नको आहेत. तेवढं समज आणि तेवढी मॅच्युरिटी आमच्या दोघांमध्येही आहे की करिअर किंवा ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यातल्या किती महत्त्वाच्या असतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी family ने सपोर्ट म्हणून मागे उभं राहायला हवं, ना की त्यांची म्हणजे काय म्हणतात कमजोरी म्हणून मग ते खेचायला हवं असं मला वाटत नाही. त्यामुळे मग आम्ही असा विचार करतो घरातलेही सगळे की सध्या ते ज्या वेणी चाललेत तर त्याच्यामध्ये आमचा त्यांना थोडा तरी खारुताईचा वाटा असावा आणि ते जे काही करतायत त्याच्यात त्यांना यश मिळावं यासाठीचं सध्या त्यांचं जे काही चाललंय ते लवकर आम्ही डिस्क्लोज करू जर त्याच्यामध्ये त्यांना खरंच यश आलं तर. आणि होप काही जणी गेस करतील, काही जणींना माहिती असेल कशासाठी काय चाललंय ते. तर अंधार होण्या अगोदर मला हे सांगायचं तुम्हाला की आमची कसल्याही प्रकारची भांडणं वगैरे नाही आहेत सध्या तरी, आणि भांडणं असतील तर मग ती त्याच त्याच दिवशी आम्ही मिटवतो आणि पाहिजे तर खूप एकमेकांची सगळी भडास निघाल्यानंतर नेक्स्ट डे आम्ही पुन्हा छान व्यवस्थित नव्याने सुरुवात करतो. त्यामुळे कसल्याही प्रकारची भांडणं अशी कॅरी ऑन करायला किंवा ती डोक्यावर ओझं घेऊन बसायला एकतर वेळ कुणाकडे नाहीये. त्याच्यामध्ये छोटं बाळ आहे, स्त्री आहे, त्या दोघांची काळजी घेणं, शिवाय मला माझी स्वतःची काळजी घेऊन व्लॉग आणि बाकी जे काही माझे कोलॅबरेशन्स असतात ते मॅनेज करायचे असतात आणि त्याच्यातनं थोडासा वेळ मिळतो ज्याच्यामध्ये मग फोनवरती आम्ही बोलतो. तर हे कधी येणार आहेत हा सुद्धा खूप जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. बंदोबस्त काय आणखी संपलेला नाहीये, पण ते उद्या येणार आहेत. तर <laughs> त्यामुळे आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. स्त्री असेल किंवा मग बाळाला तर काही समजत नाही, पण स्त्री तर खूप खुश आहे, कारण की सतत तो काउंट करतोय किती तास राहिले, किती दिवस राहिले, म्हणजे जसं माहिती झालं की ते उद्या येणार आहेत म्हणून. आणि जास्त कालावधीसाठी नाही तर दोन दिवसाची त्यांची सुट्टी आहे, त्याच्यामध्ये अगदी भुरकन जातात दोन दिवस. सध्या तर शाळू दिवस आहे, थंडीचं वातावरण, त्यामुळे तर काय म्हणतात रात्र मोठी असते, दिवस छोटूसा असतो, त्यामुळे सगळ्यांशी गप्पा मारेपर्यंत आत्ता चहा घेतला की लगेचच नाश्ता, नाश्त्याचा वेळ होईपर्यंत जेवण आणि जेवणाचा वेळ होईपर्यंत रात्र लगेच होऊन जाते गप्पा मारेपर्यंत. त्यामुळं आणि त्यात माझं काही आणखी असतंच थोडंफार शूटचं, जे की त्यांना वाटतं की थोडीफार तरी मदत करावी. तर ते जर इकडे आले ना तर त्यांनी जे काही ठरवलंय त्याच्यामध्ये कुठेतरी मग आमच्या तिघांचाही डिस्टर्बन्स हा होतोच. ते कोल्हापूरमध्ये नाही आहेत आणि दुसरं म्हणजे त्यांचं काहीतरी स्पेशल असं चाललेलं आहे ज्यामध्ये आम्हाला अडथळा करायचा नाही आणि सगळं इथे व्यवस्थित सध्या तरी चाललंय. जेव्हा कोल्हापूरला जायचं आमचं ठरेल त्यावेळी मी नक्कीच तुम्हाला ते सांगेन. आई होणं सोपं नाही. पुन्हा एकदा मी खाली गेले, बाळाला थोडा वेळ घेतलं आणि तिला मग खेळवून नंतर आता मी हा व्लॉग कंटिन्यू करते. तोपर्यंत सूर्य अस्त झालेला आहे. या इकडे पाहू शकताय. आणि मध्ये जाऊन व्लॉग करावा म्हटलं तर लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे ह्याच गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या की हे उद्या येणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या दोघांची भांडणं झालेत म्हणून ते इकडे येत नाहीत, अशातला काहीही भाग नाही. तिसरी त्याहून महत्त्वाची गोष्ट ही की मी कोल्हापूरला आमची भांडणं झालेत म्हणून जात नाही, अशातला भाग नाही. तर काही महत्त्वाच्या गोष्टी चाललेल्या आहेत, सगळ्या काय आपण आत्ताच सांगू शकत नाही आणि ते सत्यात उतरलं तर ते सांगण्यात मजा आहे, नाहीतर मग उगीच सांगण्यात पण काही पॉईंट नाही असं मला वाटतं. त्यामुळे मग आम्ही त्या गोष्टी सध्या डिस्क्लोज करत नाही आहोत आणि ते कोल्हापूरमध्ये नाही आहेत सध्या, त्यांचा बंदोबस्त अजूनही संपलेला नाही. तर ते जेव्हा तिकडचा बंदोबस्त राजभवनचा संपल्यानंतर येतील त्यावेळी मला न्यायला नक्कीच येतील, पण तुर्तास दोन दिवसाच्या सुट्टीसाठी ते उद्या येतात. सो आम्ही खरंच खूप खुश आहोत, खूप महिन्यानंतर ते यायलेत त्यामुळं. तशी काय नाही म्हणा.
अरे बाबा
होय.
होय का नाही पिल्लू
लय हसत आहे तिला.
हसतंय ओळखीत आहे.
हा, ओरड आलेली असली की न नुसतं.
आता ना मावशी जाण्यासाठी निघाली, तर सायंकाळची वेळ आहे, पापा यायला म्हणजे बहिणीचा मुलगा यायला न्यायला आणि आता निघतेय जाण्यासाठी. तर एक पाच दहा मिनिटात ती निघेल तेव्हा मी कंटिन्यू करेन. घ्यायचं असतंय खोलासा. तर आता निघाली मावशी जाण्यासाठी आणि खरं एक दिवस का राहिली रात्रभर तर किती भारी वाटलं मला. केवढीशी वाटायलीस तू,
काय करू आई,
नुसती छोटूशी वाटायलीस.
काय राहिलं नाही बाई, बळावा ये नाही ना माझं बाळ. हा हा, बरोबर बरोबर येते.
अजून मी इथं आहे तर एकदा तरी.
अर्धी भाकर
हो.
हा ह्यांच्या गप्पा मारण्यात सगळा वेळ गेला.
कशी
जेवण तर किती अर्धी भाकरी फक्त, सकाळी अर्धी रात्री अर्धी.
होय
आणि बहिणी बहिणीचं काय नुसत्या गप्पा
हा,
बहिणी बहिणीचं तर आमच्या गप्पा सगळ्या तरी चालल्या नाही त्या.
रात्रभर.
अजून लय बोलायचं आहे माग.
होय
रात्री अण्णाली किती उमचाळा आला बाई, कवर बोलत होते अण्णा.
लय असं डोळे भरून आले, वाटलं कुणीतरी माझं गरीब हाय
हा होय
हा,
बाबा आले बाबा असं माणसाला दिल
अण्णा आली
घरात पाय टाकले की म्हणे तू का आलीस
पोचत. होय
होय, अण्णा रडायला येते.
अण्णा. हा,
मग लय असं भरून
होय
लय अण्णाला अवघड वाटलं.
आलत, लय वाटतंय अवघड. काय करायचं आता?
नाही ग, आलं गेलं भेटलं बोललं.
हा हा,
चहा तरी पिऊ देतीच का नाही?
गुरुजीची ट्रू कॉपी आली घरी.
आता ही अजून ही आता एखादीची अजून माझं काय कराय
तू कवा येते कुणा आता गाडी मोशले गार लागेल की गोळ्या घेऊन ये आता पुन्हा या.
बरं.
जा जा अण्णाकडे. हा?
येत येतो येतो.
झाला तुला जेवण करायची सवड नाही.
ऐक हो की कानाचं कार पण ती स्वेटर थोडं घालून जातो, गार लागत.
हम्म हम्म.
होय.
तोंडाचं काढ की बघू दे मला. इकडे इकडे हित ये हित ये, मामा शेजारी आहे, मामा शेजारी आहे जरा
मावळ भाचेची दोघाची एक शिनून मामा म्हणायचा मान सेम मामासारखा
इथं ये की जरा.
या अलीकडे मामा.
दिसतोय चीप वाडीला.
तिकडं आलं की तुझ्याकडे येतो. येतो म्हणतो पण येणं होत नाही.
हा, ये ना ये नाही म्हणा, काय करावं रे?
तुमच्या दोघाच्या नंतर बघितलं ना काय तसं
अरे बाबा,
का
हो.
सेम टू सेम वाटत ते दोघं.
हो.
हा बहिणीचा मुलगा आहे. लहानपणी तर भैया सेम असाच वाटायचा.
लय लढ येते.
रडणी वेडा म्हणतात सगळे. वेडी आहेस तू, वेडी आहेस.
हसते.
कोण मारलं म्हणून?
कुणी मारलंय तुला? कुणी मारलंय? मामीनं.
व्यवस्थित.
टायमाला जेव जा, करी जा जरा.
हो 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 लय गारव्याचं चालले हो.
जेवण्याचा
हा,
गारव्याचं बघ की, ती गोळ्या आणलेल्या नाही त्या. ती गोळ्या इथं आणायच्या तर ती ज्या आहे त्या सरकारीतल्या, ती इथं मिळत नाही त्या.
तिच्या सरकारीतल्या येतात. असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला सुद्धा स्किन आणि हेअरशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत क्युअर स्किनच्या, तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.